नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये. मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर बॉम्बे हायकोर्टची लिपिक पदाची तयारी करणारे किंवा कोर्ट भरतीची तयारी करणारे माझ्या तमाम विद्यार्थी मित्रांसाठी खूप आनंदाची बातमी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण जर कोर्ट भरती, नीट लक्ष द्या, कोर्ट भरतीची जर तयारी करत असाल आणि आपण आत्ताचे जे बॉम्बे हायकोर्टची लिपिक पदाची पेपर झाली किंवा ती प्रक्रिया चालू आहे ती किंवा त्याच्या अगोदर जिल्हा कोर्टची, त्या दोन्ही प्रक्रियेमध्ये जर आपण सहभाग घेतला असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणारा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आज दिवसभर जसं ती घोषणा झाली, GR आला, तसे बरेच व्हिडिओ पाहिले असतील, पण तुम्हाला माहिती आहे का आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला याच्यानंतर कुठलीच शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही. अजूनही बरेच व्हिडिओ पाहून तुमच्या मनात शंका जर राहील असेल तर या व्हिडिओ नंतर कुठलीच शंका तुमच्या मनामध्ये नसेल. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा, अतिशय महत्त्वाची माहिती देऊन जाणारा व्हिडिओ असणार आहे. आणि आगामी काळात होणाऱ्या कोर्ट भरती संदर्भातल्या बॉम्बे हायकोर्ट असेल, डिस्ट्रिक्ट कोर्ट असेल किंवा इतर खंडपीठाच्या भरती प्रक्रियेसंदर्भातला कोणतेही अपडेट तुम्हाला जर पाहिजे असेल तर खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही सर्वजणांनी जॉईन करून घ्या. चला तर मग जास्त उशीर न करता मी करतोय सुरुवात आपल्या आजच्या महत्वाच्या मुद्द्याकडे वळतोय पुन्हा एकदा लेक्चरकडे. मुंबई उच्च न्यायालय लिपिक भरती 2025 ची प्रक्रिया चालू आहे, 150 जागांची प्रक्रिया चालू आहे, टायपिंग झालेली आहे, त्यांची टायपिंगचा रिझल्ट बाकी आहे. तेच बॉम्बे हायकोर्टात पुन्हा एकदा 2228 पदे भरणार. कोर्ट भरती GR आजच प्रसिद्ध झालाय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज 14 ऑक्टोबर, आजच घोषणा झाली, सॉरी हा काल घोषणा झाली आणि लगेच त्याचा GR सुद्धा त्या ठिकाणी काय झालेला आहे, आलेला आहे. आज परिपत्रक पण आलेले तुम्हाला, ते आपण सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्णपणे माहिती या ठिकाणी घेणार आहे. कोर्ट भरती GR प्रसिद्ध झालेला आहे. सर्वाधिक जास्त जागा ह्या लिपिक आणि शिपाई या पदांसाठीच आलेल्या आहेत. नक्की लिपिकला किती जागा, शिपाईला किती जागा, भरती प्रक्रिया कशी होणार, पात्रता काय असणार, हे सगळ्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवणार. पण आज जे महत्वाचं परिपत्रक आहे GR आहे त्या संदर्भातला व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तत्पूर्वी नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण की इथून पुढे अशीच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट्स आपल्याला ठिकाणी मिळत जाणार मित्रांनो. तत्पूर्वी मी तुमचं एक मिनिट वेळ घेतो. न्यायालयासाठी 2228 पदांची निर्मिती. मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय, मित्रांनो मंत्रिमंडळ निर्णय झाला मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर, म्हणजे काल हा मंत्रिमंडळ निर्णय झाला मित्रांनो. आणि लक्षात ठेवा, विधी व न्याय विभागाचे त्याची ही पदे गट अ ते गट ड या संवर्गातील पदे सगळे पदं भरणार आहेत. 2228 पदांपैकी 1717 पदे प्रशासकीय कामकाजाशी निगडित आहे आणि त्याचबरोबर बाकीचे का पद हे म्हणजे गट ड मधले ते काय बाकीचे आहेत. मंजूर झालेल्या पदांपैकी मुंबई उच्च न्यायालयाच्या मूळ शाखेशी संबंधित 562, मूळ शाखा म्हणजे बॉम्बे हायकोर्ट मुंबई, अपील शाखेशी 779, औरंगाबाद खंडपीठ 591 आणि नागपूर खंडपीठ 296 पदांची निर्मिती आहे. आता मी आज एका मित्र म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांनी मला व्हिडिओ टाकला, एक महा म्हणजे कोणाचा तरी व्हिडिओ त्यांनी सांगितलं कोल्हापूर. बाळांनो, मूळ शाखेशी याच्यातच कोल्हापूरच्या जागा नाही, कोल्हापूर हे खंडपीठ नाही, कोल्हापूर हे सर्किट बेंच आहे, लक्षात ठेवा. सर्किट बेंच वेगळं आणि खंडपीठ वेगळं. खंडपीठ हे राष्ट्रपतीच्या शिफारशीने होत असतं, सर्किट बेंच राज्यपालाच्या शिफारशीने होत असतं, लक्षात ठेवा. अजून त्याला खंडपीठाचा दर्जा भेटलेला नाही, त्याच्यामुळे त्याची भरती प्रक्रिया ऑलरेडी मुंबई हायकोर्टात जी भरती प्रक्रिया त्यातलेच काही कर्मचारी त्या ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकतात, त्याच्यामुळे तिथली भरती प्रक्रिया याच्यात सहभागी नसेल हा मी तुम्हाला सांगतो. मात्र याच्यात काही बदल झाला तर सांगता येत नाही. अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही जी बातमी मित्रांनो, ही बातमी काल पण आली, म्हणजे खरं तर हा निर्णय कालचा निर्णय, तुम्हाला माहिती मंगळवारी बैठक होत असते, मंगळवारी किंवा बुधवारी. आणि या निर्णयातून मित्रांनो जे परिपत्रक आले किंवा जो GR आलाय तो GR काय सांगतो, कोणत्या जागा आहे ते आता सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार. त्यासाठी मी सांगतोय महत्वपूर्ण माहिती अपडेट्स मी तुम्हाला देत राहणार आहे. काल पण मी हा व्हिडिओ टाकू शकलो असतो, कालही तुम्हाला ही माहिती दिली असती, काही महत्वाच्या गोष्टी कात्रणा अपडेट माझ्याकडे कालही देखील आल्या होत्या. मात्र आज जो परिपत्रक आले ही माहिती असते अधिकृत माहिती. मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही अपडेटेड माहिती पहा की काल घोषणा झाली आणि झालेल्या घोषणेची अंमलबजावणीचा GR मान्यता दिल्याचा GR लगेच आज आलाय, म्हणजे जाहिरात सुद्धा लवकर येऊ शकते, जाहिरातीला जास्त विलंब लागणार नाही. मित्रांनो तुम्हाला माहित असेल जिल्हा कोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट झाले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण टेस्ट सिरीज चालवली होती, बरेच विद्यार्थी त्यातून सिलेक्ट झाले. आता बॉम्बे हायकोर्टची जी 250-150 जागांची प्रक्रिया चालू आहे त्याला सुद्धा आपली टेस्ट सिरीज होती. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त विद्यार्थी आपल्या टेस्ट सिरीजला जॉईन होते, त्यातले बऱ्यापैकी विद्यार्थी आता टायपिंग टेस्टला पण होते. आगामी होणारी जी काही भरती असेल ही विधी व न्याय विभागाअंतर्गत होणारी ही बॉम्बे हायकोर्टची, याच्यात सुद्धा मित्रांनो ज्यावेळेस अधिकृत जाहिरातीची घोषणा होईल त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली जी बॉम्बे हायकोर्टची टेस्ट सिरीज ही नक्की सुरू असणार आहे आणि त्याचा नक्की तुम्हाला फायदा होणार आहे, कारण का संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित तज्ज्ञ लोकांकडून ती टेस्ट सिरीज चालवली जाते. मित्रांनो बघा मुद्द्यावरती येतो, यांनी काय सांगितले, मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे न्यायालयीन कामकाजात अडथळा निर्माण होत असल्याचे माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आल्याने आवश्यक मनुष्य, आणि एक 5-6 दिवसापूर्वी एक कात्रण आलं होतं, हे महाराष्ट्र टाइम पेपरला एक कात्रण आलं होतं आणि त्या कात्रणानंतर मला वाटतं 2-3 दिवसाखाली एक कात्रण आलं होतं, लगेच काल GRचा काल लगेच तो निर्णय झालाय आणि काल निर्णय झाला आणि आज GR आलाय. म्हणजे बॉम्बे हायकोर्ट किती अलर्ट राहते भरती प्रक्रियेच्या संदर्भात पाहिले का तुम्ही, त्याच्यामुळे जाहिरातीचं सांगू शकत नाही आणि यांना शक्यतो आचारसंहितेचा एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, त्याच्यामुळं सांगू शकत नाही. एवढा दोन महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला जाहिरात पाहावयास मिळू शकते, एवढं 2-1 महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी, सॉरी नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये पण जाहिरात येऊ शकते, लक्षात ठेवा, जरी आचारसंहिता असेल तरी. आलं लक्षामध्ये, मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे न्यायालयीन कामकाजात अडथळा निर्माण होत असल्याने माननीय उच्च न्यायालयाचे निदर्शन आल्याने आवश्यक, पण एक आहे आचारसंहिता असल्यामुळे जरी येता जाहिराती हायकोर्टला शक्यतो आचारसंहितेचा काही एवढा विषय नाही, परंतु आता गंमत काय का रूल अँड रेग्युलेशन त्यांच्यापासून चालतात, त्याच्यामुळे शक्यतो ते जाहिरात काढणार नाही, सॉरी शक्यतो जाहिरात यायची नाही, पण एवढ्या याच्यात ही जाहिरात, ही बाकी जाहिरात फिक्स येत असते, कारण का या जाहिरातीला मान्यता दिली. आणि मी तुम्हाला कायम सांगत असतो, तत्पूर्वी परिपत्रक पाहून मग सांगतो काय कायम सांगत असतो मी तुम्हाला, कायम काय सांगतो मी नंतर सांगतो. मनुष्यबळाचा अहवाल सादर करण्याचे आदेश माननीय उच्च न्यायालयाने उक्त संदर्भ क्रमांक 2 येथे नमूद याचिकेमध्ये 22/10/2024 रोजी न्यायालय प्रशासनास दिले होते. माननीय न्यायालय सादर अहवालाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई मुळे अपील शाखा आणि औरंगाबाद व नागपूर खंडपीठाकरता गट अ ते ड आता गट अ आणि ब हे भरणार आहेत का नाही, हे पद शक्यतो आयोगाकडून पण भरले जातात. विधी आणि न्याय विभागाचे बरेच पद असे आहेत का जे MPSC मार्फत पण भरले जातात, हे लक्षात ठेवा. क्लर्क आसन, शिपाई आसन, कारकून आसन, चपराशी आसन, सफाई कामगार वगैरे हे जे पद आहेत हे पद शक्यतो बॉम्बे हायकोर्ट स्वतः भरतं. लक्षामध्ये गट अ ते ड वर्गातील अतिरिक्त पदांची आवश्यकता असल्याने माननीय न्यायालयास दिसून आले आहे. त्यानुसार पदनिर्मितीचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला आहे. माननीय न्यायालयाने सदर प्रकरणी वेळोवेळी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने पदनिर्मितीच्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार सदर प्रस्ताव उपसमिती, उच्चस्तरीय सचिव समिती तसेच माननीय मंत्रिमंडळापुढे विचारार्थ सादर करण्यात आला होता. सदर बैठकीतील निर्णयानुसार पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आला आणि तो निर्णय काय झालेला आहे पहा. जो शासनाने निर्णय घेतला तो निर्णय असा आहे, माननीय उच्च न्यायालय मुंबई मूळ, मुंबई मूळ म्हणजे हायकोर्टची मुख्य हायकोर्ट व अपील शाखा तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठ. अपील शाखा म्हणजे त्यांचं अजून एक दोन कोर्ट आहे तिथं, मे बी कदाचित बाकीच्या डिस्ट्रिक्ट कोर्टच्या जागा नाही. एका व्हिडिओमध्ये कोणीतरी सांगितलं डिस्ट्रिक्ट कोर्टचा या जागेचा काही संबंध नाही, ह्या जागा डिस्ट्रिक्ट कोर्टमधल्या जागा नाहीत, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? ह्या बॉम्बे हायकोर्टचे रिलेटेड जे काय त्यांचे संलग्न जे काय ब्रँचेस आहेत त्यांच्या ह्या जागा आहे, बाकी जागा नाही. आता त्याच्यामध्ये अपिली शाखा म्हणजे सपोज सिटी सिव्हिल असेल किंवा तिथलं जे लघुवाद वगैरे त्यांच्या येऊ शकतात, पण बाकीच्यांच्या येणार नाही. औरंगाबाद खंडपीठाकरता गट अ ते ड वर्गातील खालील तक्त्यात दर्शवलं पण एकूण 2228 पदे निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास या अन्वये मान्यता देण्यात आलेली, म्हणजे पूर्णतः मान्यता, खर्च बिर्च सगळी मान्यता दिली. तुम्ही पाहू शकता हे मास्टर व सहाय्यक वगैरे हे कोणतेच पद आपल्या काही कामाचे नाही, आपल्या ज्याच्या ज्याच्या आहे ते पाहूया, पण आपल्या कामाचं जे महत्वाचं पद आहे ते पद मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मित्रांनो. आणि आपल्या कामाचं पद आहे मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, क्लार्क लिपिक. लक्षामध्ये हे जे लिपिक पद आहे आपल्या कामाचं, ह्या लिपिक पदाच्या जागा मित्रांनो तुम्ही पाहू शकता तब्बल 735 जागा याच्यामध्ये. ह्या 2200 मध्ये 735 जागा ह्या एकट्या लिपिकच्या आहेत आणि 365 जागा एकट्या शिपायाच्या आहे. म्हणजे हजारापेक्षा जागा, जवळजवळ 2200तल्या 1000 जागा ह्या फक्त लिपिक आणि शिपाई पदाच्या आहे. शिपाई पदाला कोण 10वी 12वी असेल तरी चालतं, मात्र लिपिकला तुम्हाला टायपिंग लागणार आहे. आणि बॉम्बे हायकोर्टच्या खंडपीठाच्या जागा असल्यामुळं कदाचित त्या ठिकाणी काही अंशी दोन्ही टायपिंग नाही तर एकच टायपिंग, जसं आत्ताच्या लिपिकला कशी इंग्लिशची एकच टायपिंग आहे तशी एक टायपिंग असेल. आता याच्यात प्रॉब्लेम मोठा आहे, ही पेपर TCS घेणार का IBPS घेणार, पात्रता काय असणार, कशा पद्धतीने, हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकणार आहे. व्हिडिओ जास्त लांबेल म्हणून मी थांबतो, मात्र उद्याच्या व्हिडिओमध्ये मी इथून पूर्ण माहिती तुम्हाला ठिकाणी देणार आहे. त्याच्यानंतर गट ड चा जर आपण विचार केला, लक्षामध्ये गट ड चा जर विचार करायला गेलो तर तुम्ही पाहू शकता गट ड मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा या ठिकाणी आहेत. हे ग्रंथपाल, परिचर, फायलर, हवालदार, फायलर वगैरे याला तुम्ही फॉर्म भरू शकता. नाही असं नाही, ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस यांचे सविस्तर पद, यांची पात्रता काय आहे काय नाही हे सगळं येईल. तुम्ही कोणतीही पोस्ट पाहू शकता, त्याला वेतन श्रेणी ही एकदम मोठ्या प्रमाणात वेतन श्रेणी आहे. त्याच्यामुळे S10, S11, S14 अशाच प्रमाणात सगळे आहे. त्याच्यामुळं हवालदार असेल, वरिष्ठ ग्रंथपाल परिचर, ग्रंथपाल परिचर, म्हणजे हे सगळ्या छोट्या छोट्या थोडं थोडं जागा आहेत. नाईक आसन, मुख्य माळी आसन, मोटर यांत्रिक आसन आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण ज्या पदासाठी फॉर्म भरतो ते म्हणजे ते पद म्हणजे बाळांनो शिपाई, पारेकरी, सफाईगार आणि स्वयंपाकी. तर लक्षात ठेवा, शिपाई या पदासाठी 365 जागा आहे मित्रांनो. किती जागा आहे? 365 जागा शिपाई या पदासाठी आहे आणि 1735 त्या 65 70 म्हणजे कंप्लीट 1100 जागा, कंप्लीट 1100 जागा या शिपाई आणि लिपिकला आहे. म्हणजे ही जाहिरात खूप मोठी अशी जाहिरात असणार आहे. बॉम्बे हायकोर्टाच्या आतापर्यंतची सगळ्यात मोठी जाहिरात असणार आहे. ते विभागून जाईल, वाद नाही, ते विभागून विभागून सगळीकडे जाईल, पण अशा प्रमाणात ही एकदम मोठ्या प्रमाणात जाहिरात असणार आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता सफाईकाराच्या जाहिराती, पारेकराच्या, स्वयंपाक सगळ्या जागा आहे. तुम्ही पारेकराला फॉर्म भरू शकता, सफाईगारला फॉर्म भरू शकता, शिपायाला फॉर्म भरू शकता, फायलरला फॉर्म भरू शकता, नाईकला फॉर्म भरू शकता, हवालदारला फॉर्म भरू शकता, बाइंडर बॉयला फॉर्म भरू शकता, चालकला फॉर्म भरू शकता, ऑपरेटरला फॉर्म भरू शकता. फक्त काही ठिकाणी तुम्हाला कोर्स लागेल, बाकी कॉमन. आता शिपाई झालं, पारेकरी झालं, सफाईगार झालं, याला कॉमन वाले पण फॉर्म भरू शकतात. आलं लक्षामध्ये? हे जे आहे आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून काही अडचणी निर्माण झाल्यात का त्या म्हणजे तुम्ही पाहू शकता काल त्यांनी सांगितलं होतं बाळांनो, तुम्ही म्हणजे मला सांगायचं काय, भरपूर शासन घोषणा करतं, परंतु घोषणा एक होती, GR एकच येतो, तो वर्षाने येतो. पण या ठिकाणी काल घोषणा आहे ना, आज GR आहे, तो बी 2228 ची घोषणा आहे, 2228चाच GR आलाय. म्हणजे कुठंतरी ही भरती प्रक्रिया एकदम प्रॉपर आणि पारदर्शकपणे ही भरती प्रक्रिया होणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सगळी माहिती दिली. या ठिकाणी एक वाक्य आहे, या वाक्यामुळे बरेच कन्फ्यूज झाले. या ठिकाणी सांगितले सदर पदे हे अस्थायी स्वरूपातील असल्याने, अस्थायी असं म्हटलेले बाळांनो, ते अजून अस्थायीच आहे, अस्थिरच आहेत. कारण का ज्यावेळेस त्याला मान्यता मिळेल, पूर्णतः जाहिरात येईल, सगळं होईल, त्यावेळेस ते स्थायी स्वरूपात जातात. आणि लक्षात ठेवा, कोणतेही पद असेल ते अस्थायीच असतात. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल तरी ते अस्थायीच असतात, नंतर ना ते नंतर स्थायीच आहे, म्हणजे ते परमनंटली असतात. तुम्हाला ज्यावेळेस पोलीस भरतीमध्ये तुम्ही पोलीस म्हणून सिलेक्ट होता त्यावेळेस तुमची निवड यादी ज्यावेळेस लागती आणि तुम्हाला ज्यावेळेस बोलावलं जातं जमा करण्यासाठी मुख्यालय, त्यावेळेस तिथे लिहिलेलं जातंय तात्पुरती निवड असं लिहितात. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं सर तात्पुरती निवड म्हणजे टेम्पररी का? नाही, परमनंटच असतं. तसंच अस्थायी असतं बाळांनो, लोड घेऊ नका, अस्थायीचा वेगळा. त्याच्यानंतर त्यांनी सगळं सांगितलंय पूर्णपणे. या वित्त विभागाकडून अस्थायी पदांच्या मुदतवाढी संदर्भात वेळोवेळी वेळोवेळी ज्या काही सूचना आहे किंवा वेळोवेळी जे निर्देश आहे त्याची कार्यवाही करण्यात यावी हे पण सांगितले. तसंच सदरून पदांचा समावेश करून माननीय उच्च न्यायालयाने सुधारित आकृतीबंध शासनात तातडीने सादर करावे हे पण सांगण्यात आले. त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान क्षेत्राच्या प्रभावी वापराच्या अनुषंगाने भविष्यात त्याचा न्यायालयीन कामकाजात जास्तीत जास्त वापर करण्यात यावा हे पण म्हणजे लक्षात ठेवा या ठिकाणी सिंपल सरळ सरळ माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायालयीन व प्रशासकीय कामकाजा इथून जा बाळा, कामकाजाकरता आवश्यक पदांबाबतचे निकष निश्चित करण्यात यावेत, हे पण सांगितले. त्याचबरोबर या अनुषंगाने वेतनापोटी येणारा आवर्ती खर्च मूळ शाखेकरता मागणी क्रमांक जे 2014 न्यायदान भरती 102 उच्च न्यायालय, हे जे काही सगळे ते तुम्ही वाचून घ्या व्यवस्थित. या लेखा शीर्षाखाली खर्च टाकण्यात यावा, हे पण आहे. त्याचबरोबर अजून म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आणि हा सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेचा अनुसरून निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि आज निघलेला GR आहे, काल घोषणा आज परिपत्रक, काल 2228 आज पण 2228, कट टू कट GR आहे. त्याच्यामुळे ही भरती प्रक्रिया होण्यास शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी अपडेटेड राहा. नवीन नवीन माहिती मिळण्यासाठी खालील चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यावा. आणि मित्रांनो, अजून एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तत्पूर्वी मी तुमचं एक मिनिट वेळ घेतो. इथं डायरेक्ट एका पुस्तकात सगळ्या नामवंत हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या 53 तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन असणारं एकच पुस्तक, महाराष्ट्रातील 53 नामांकित अकॅडमीच्या प्रश्नपत्रिकेचा समावेश असणारं आमचे मित्र संपादक राजकुमार सर यांचं यशोदा पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे मित्रांनो. खूप छान असं पुस्तक आहे. 9689451560 आणि 9370799002 ला तुम्ही संपर्क करून हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता किंवा आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जाऊन पण हे पुस्तक तुम्ही मिळवू शकता. पोलीस भरती सर्व प्रश्नपत्रिका संच पुस्तकाचं मुख्य वैशिष्ट्य आहे महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी व नामवंत लेखक यांच्या सर्व प्रश्न संच एकाच पुस्तकात आहे आणि हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या 53 तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन पण तुम्हाला एकाच पुस्तकामध्ये मिळणार आहे.
या ठिकाणी जाऊन.
तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्वजण भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि लक्षात ठेवा, पाठीमागच्या वेळेस जसं आपण बॉम्बे हायकोर्टला असेल, डिस्ट्रिक्ट कोर्टला असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन टेस्ट सिरीज चालवली होती आणि त्या ऑनलाईन टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपल्याला खूप फायदा झाला होता. आपल्या आजही मला वाटतं 150-200 मुलं टायपिंग टेस्टला अप्लाय झालेले आहेत तिथं. आणि लक्षात ठेवा, पुढचे आगामी होणारे ही जी भरती प्रक्रिया असेल याला सुद्धा आपण एकदम महाराष्ट्रात एक नंबरची दर्जेदार टेस्ट सिरीज अभ्यासक्रमानुसार आधारित आपण लवकरच सुरू करून करणार आहोत. मी सुरू झाल्यानंतर तुम्हाला सांगाल, जे नवीन विद्यार्थी त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्यांनी मला त्या ठिकाणी मेसेज पण करा. ओके, ठीक आहे, भेटूया मित्रांनो आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.